राम राम गुरुदेव दत्त. हे बघा आता मुंढेकर पालखीचे प्रस्थान होत आहे पहा. सुंदर असं वारकऱ्यांनी एक लाईनमध्ये बघा प्रस्थान केलेलं आहे. नर्मदे रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी माऊली, माऊली जय हरी, जय हरी महाराज आळंदीकर. वा वा. हे बघा भजनी मंडळ, सुंदर असं भजन चाललंय पहा. बघा आता प्रस्थान सुरू झालं आहे. निमराज महाराज की जय. हे आमचे सारथी, दरवर्षी हे सारथी असतात बघा पालखीचे. संत निमराज महाराज की जय. श्री संत निमराज महाराज की जय. चोपदार साहेब महाराज. हे बघा किती सुंदर असं नियोजन चाललंय बघा. महिलांनी सुद्धा अशा मस्त रांगेत चालल्यात पहा. खरोखर अगदी सुंदर असा देखावा आहे बघा. हा सोहळा म्हणजे खरंच हेची देही हेची डोळा असा सोहळा आहे बा. खरं हे वर्षातले हे 20 दिवस म्हणजे खरोखर पांडुरंगाचंच म्हणजे एक स्वरूप दिसतं पहा इथं. नर्मदे हार. हे बघा असं म्हणजे
पोटासाठी इथं भर पोटासाठी
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी माऊली, माऊली जय हरी,
पोट मोठे वार, पोट मोठ.
जय हरी, जय हरी.
बनकर गेलाय नाही ना.
ठेवलाय.
तुकाराम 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 तुकाराम. नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तेने केला हा पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
त्याने केला हा पुरुषार्थ, त्याने केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
जळे दगडा सहित वया, जळे दगडा सहित वया.